या मी या ठिकाणी पाच सहा वेळा आलेलो आहे. माझं नाव रामदास स्वामी दिवटे, मंचर, जिल्हा पुणे. इथं इथं जी काही प्रार्थना आणि संकल्प केला जातो, ॲक्च्युली त्याच एकाच वेळी सर्व अदृश्य शक्ती, वाईट शक्ती एकाच वेळी या ठिकाणी येऊन संचार करून त्यांच्यातलं दुष्टत्व नष्ट केलं जातं आणि ते जीवात्मे पुण्यशीले ते मुक्त केले जातात. हा प्रत्येक वेळी मला या ठिकाणी संकल्पाच्या वेळीस मला अनुभव आलेला आहे आणि मी प्रत्यक्षात पाहते. हे सर्व मला पाहून खूप अत्यानंद होत आहे. असो कोणाच्या काही समस्या असो तर ह्या संकल्प म्हणजे एक प्रकारचं परमेश्वराला अफिडेविट केलेलं असतं. प्रतिज्ञाबद्धतेने आपल्या हृदयात ठेवलेले datta दत्ताला हृदयात ठेवून सर्व आपल्या ज्या समस्या आहेत त्या निवारण करण्याचा प्रयत्न अतिशय विनामूल्य परिस्थितीत हा केला जातो. एक पैसाही घेतला जात नाही. सर्वसामान्य गरिबांना ही खूप मोठी चांगली आनंदाची बाब आहे. तर सर्वांनी या संकल्पाच्या शक्तीतून आपल्या समस्या निवारण करून आपलं कल्याण करून घ्यावं. आपल्या घरच्या घरच्यांना जे कोणी येत नसेल त्यांना पण इथं आणण्याचा प्रयत्न करावा. हीच माझी सदिच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द आटोपतो घेत आहे.
सरकार की.